नमस्कार मित्रांनो, मी आपल्या वैद्यकीय मदत कक्षाच्या माध्यमातून बोलत आहे. गेली तीन वर्षे आपण रुग्णसेवा करीत असताना जवळजवळ पाच ते सहा हजार रुग्णसेवकांना आपण चांगल्या प्रकारची सेवा देऊन मदत केलेली आहे. यावर्षी आपण एक नवीन उपक्रम राबवत आहोत. वैद्यकीय मदत कक्षाच्या माध्यमातून चौदा जुलै दोन हजार चोवीस रोजी शुश्रूषा हॉस्पिटल दादर येथे आपल्या वैद्यकीय मदत कक्षाच्या माध्यमातून पहिलं रक्तदान शिबिर आपण आयोजित केलेलं आहे. या आयोजित करण्यामागचा उद्देश हाच आहे की आपल्या येणाऱ्या पेशंटला जे रक्त लागतं त्यावेळी जो रक्तपुरवठा करणाऱ्या पतपेढ्या असतात त्यामध्ये जी कमतरता भासते, उणीव भासते, मग आपल्या वैद्यकीय क्षे मदत कक्षाच्या माध्यमातून आपण रक्तपुरवठा करू शकत नाही. म्हणून हा एक स्तुत्य उपक्रम आपण आपल्या वैद्यकीय मदत कक्षाच्या माध्यमातून राबवलेला आहे. मी सगळ्यांना विनंती करतोय, आपल्याला जवळजवळ दोनशे बॉटल रक्तदान करायचं आहे. जेवढं रक्तदान आपण करू तेवढं रक्तदान बॉटल्स आपल्याला पुन्हा आपल्या रुग्णसेवकांना मिळणार आहेत. तेव्हा कळकळीची विनंती करतोय की आपण कृपया जास्तीत जास्त लोकांनी या रक्तदान शिबिरामध्ये फायदा घ्यावा आणि रक्तदान करावं. तसंच महाड पोलादपूर तालुक्यातील जे तरुण लोक आहेत त्या तरुण मुलांना माझी कळकळीची विनंती आहे की आपल्या महाड पोलादपूर तालुक्यातील हायवेला जे ॲक्सिडंट होतात आणि मग ते रुग्ण आपल्या मुंबईसारख्या ठिकाणी येतात, त्यांना रक्तपुरवठा जास्तीत जास्त करावा लागतो आणि ती कमतरता भासू नये म्हणून मी या वैद्यकीय मदत कक्षाच्या माध्यमातून आपल्या सर्व तरुण मित्रांना एक विशेष आवाहन करतोय की जसं आपण क्रिकेट खेळायला जाता, बाकीचे खेळ खेळायला जाता, तसं रक्तदान शिबिराला आवश्यक यावं आणि रक्तदान करून जावं. आपण केलेल्या रक्तदानामुळे आपण तीन जणांचं जीवन वाचवणार आहोत याची आपल्याला जाणीव असावी. म्हणून पुन्हा तुम्हा सगळ्यांना कळकळीची विनंती करतोय की येणाऱ्या चौदा तारखेला आपण रक्तदान शिबिरामध्ये भाग घेऊन जास्तीत जास्त रक्तदान करावं आणि एक वर्ल्ड रेकॉर्ड करावा अशी मी एक नम्र विनंती तुम्हा सर्वांना करतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.